अडचणी तशा म्हणजे घरगुती काही अडचणी नाही आल्या किंवा आमच्या ह्या परिसरात नाही आल्या, पण बाहेरून लोक, मी एक महिला शेती करते म्हणून पुरुष लोक कधी काम करायला येत नव्हते. नमस्कार, माझं नाव मुक्ता मारुतराव राशिनकर, राहणार बेलापूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. माझं जन्मगाव पाचेगाव. माझ्या आईचे नाव तानाबाई, वडिलांचे नाव यशवंत मतकर. माझी माहेरी शेतीच हा प्रमुख व्यवसाय. माझं शिक्षण 8वीपर्यंत झालेलं आहे. त्याच्यानंतर लग्न झालं. माझं लग्न मारुतराव राशिनकर यांच्याबरोबर झालं 1982 साली. जेव्हा मी सासरी आले त्यावेळेस माझ्या सासूबाई शेती करायच्या. माझे सासरे शेती नव्हते करत, पण माझ्या सासूबाई कायम शेती करत होत्या. त्याच्यामुळं मला पण शेतीबद्दल आकर्षण वाटलं आणि मी पण चांगल्या प्रकारे शेती करू लागले मग त्यांच्याबरोबर. नंतर मला मुलं झाले. मला 2 मुलं, 1 मुलगी. मुलांचं शिक्षण मग मुलं शाळेत जायला लागल्यावर माझ्या सासूबाई गावात राहत होत्या बेलापूरला. मग मुलांचं शिक्षण त्यांनी केलं. सातवी आठवीपर्यंत मग मुलं गावात होती. त्याच्यानंतर मग ते मळ्यात आली. माझा मुलगा, मोठा मुलगा डॉक्टर, मोठी सून पण डॉक्टर आणि लहाना मुलगा शेती करतो. मुलगी माझी शिवय. माझे पती वृत्तसंपादक होते, त्याच्यामुळे त्यांचा जास्त वेळ बाहेरच जायचा. ते सकाळी 10ला गेल्यानंतर रात्री 10लाच घरी यायचे. तोपर्यंत मग मला सगळी शेती सांभाळावीच लागत होती. आम्ही मग नंतर कांदे, घास अशी पिकं घ्यायला लागलो. आणि सुरुवातीला ज्यावेळेस आमच्याकडं आमच्या सासूबाई शेती करायच्या त्यावेळेस आम्ही अगोदर गहू, घास अशी पिकं घ्यायचो. त्याच्यानंतर परत मग हळूहळू हळूहळू पुढं पुढं वाढत गेलं. त्यावेळेस एवढं काही हे नव्हतं, म्हणजे शेती जास्त पिकतच नव्हती, चढ उताराची जमीन होती. मग ती सगळी वापरात आणून नंतर मग आम्ही चांगले पिकं घ्यायला लागलो. मी स्वतः म्हणजे खुरपण्यापासून बारे देण्यापासून, मी बारे देत असल्यामुळं मला जमिनीचा चढ उतारसुद्धा चांगला माहिती राहायचा. मोटर रात्री चालू करण्यापासून बंद करेपर्यंत ते सगळे कामं मी करायचे. खुरपणे, घास कापणे, गायांचं सगळं आवरणे, शेण, गायाच्या धारा काढणं, दूध किटलीत भरून देणं, तिथून पुढं मग दूध ते घेऊन जायचे. दूध घेऊन गेल्यानंतर ते जेवण करून तसेच ऑफिसला जायचे आणि रात्रीच घरी यायचे ते. शेतीला तसं कोणीच कमी लेखू नये. आज प्रत्येक घरात तीच परिस्थिती आहे की मुलांना मुली भेटतच नाही, शेती करतात म्हणून भेटत नाही, नोकरीच पाहिजे असती. पण नोकरी ती 2-3 हजार रुपये पगाराची असली तरी पण मुली देतात, पण शेतकऱ्याला मुली देत नाही. पण शेतकरी मुलगा नवरा केलाच पाहिजे मुलींनी, कारण त्यांनी जर स्वतःची ताकद दाखवून स्वतः त्याच्यावर आत्मविश्वास जर ठेवला आणि नवीन पद्धती हवामानानुसार जर विचार करून शेती केली तर शेती फायदेशीरच आहे. 2023ला आम्ही गव्हाची एक जात नवीन जात होती ती केली. त्याच्यानंतर ती म्हणजे तिला एकरी 53 पोते गहू झाला आम्हाला तो. आणि 2018ला आम्ही कांद्याचं उत्पादन घेतलं, ते एकरी 22 टनात होतं ते. म्हणजे ते कांदे असे होते एकावर एक एकावर एक पोचलेले होते, इतके दाट होते तरी एकावर एक एकावर एक पोचलेले होते सगळे, पेरलेले होते. आणि शेतीत आम्ही पहिल्यांदा ढेंचा आम्हीच पेरला पहिल्यांदा इथं ह्या परिसरात. आणि दुसरं आम्ही पाचट जाळत नाही. 2001 म्हणजे 20 1 19 90 91 पासून आम्ही पाचट जाळत नाही शेतीत, ते तसंच कुजवतो आणि गाडून टाकतो. आणि कांदा पेरणी पहिल्यांदा आम्हीच केली. अडचणी तशा म्हणजे घरगुती काही अडचणी नाही आल्या किंवा आमच्या ह्या परिसरात नाही आल्या, पण बाहेरून लोक, मी एक महिला शेती करते म्हणून पुरुष लोक कधी काम करायला येत नव्हते. ती एक महिला शेतकरी, मग तिथं आपण कसं जायचं काम करायला? आमची शेती आम्ही लेडीजच करीत होतो, सगळे बायकाच काम करायच्या, सगळे काम आम्ही. आणि मजुरांना मी कधीच मजूर म्हणून नाही, ते आणि मी आम्ही बरोबर सगळे मिळून एकत्र काम करायचो. शेतीला जोडधंदा म्हणून आम्ही 1983 सालीच गायांची सुरुवात केली. सुरुवातीला एकच गाय होती, नंतर असं करता करता मग आम्ही 11 गाया झाल्या होत्या आमच्या. मग 11 गाया मी सकाळी 5 गाया म्हणजे सकाळ संध्याकाळ 5 गाया पिळायच्या, कधी कधी काही गाभर राहायच्या ना, मग आम्ही ते 5 गाया मी एकटीच पिळायचे. सकाळी मुलांचा कॉलेजला मुलं जायचे ना, त्यांचा डबा करून द्यायचा, गाया पिळायच्या, नंतर परत बाकीचा स्वयंपाक करायचा. आणि 12 पण द्यायला जावं लागायचं त्या पिरियडमध्ये. रात्री 11 वाजता लाईट, 12 1-1:30ला लाईट यायची त्यावेळेस. 1-1:30ला लाईट आल्यानंतर परत रात्री आम्ही 12 द्यायला जायचो आम्ही दोघं जणं. दूध धंदा मग त्यांचा पगार कमी होता, पगार कमी असल्यामुळं मग कुटुंबाची सगळी गरज भागवण्यासाठी आम्हाला जोडधंदा करावा लागला शेतीचा. आणि मग त्याच्यातून आम्हाला चांगलं उत्पन्न आणि तिथून आमची प्रगती पण चांगली झाली. नंतर मग आम्ही वेदांत एंटरप्राइजेस म्हणून कंपनी स्थापन केली. तिथं मग आम्ही मेडिकलसाठी बॅगा बनवतो. त्या बॅगा आमच्या संपूर्ण जिल्ह्यातच जातात, वाशिम, गोवा, हां, संपूर्ण महाराष्ट्रात जात्या. वाशिम, गोवा, सातारा, सांगली, पुणे, नगर, औरंगाबाद इथपर्यंत जातात. मी आत्ता मुलींसाठी, सुनांसाठी किंवा एक तरुण मुलींसाठी मी सांगते की त्यांनी शेतीत उतरलंच पाहिजे, काम केलंच पाहिजे आणि स्वतः जबाबदारीनं जर शेती केली तर त्याच्यातून जो मिळणारा आनंद आहे, जे समाधान आहे, ते कौतुकास्पदच असतं. त्याच्यातून सन्मान मिळतोच आणि ती स्त्रियांनी केलंच पाहिजे. यश म्हणजे नशिबाचा खेळ नव्हे, ते कठोर परिश्रम आणि शिस्त याची कमाई असते. माझी नवदुर्गा म्हणून निवड केल्याबद्दल मी ओम गायत्री समूहाचे आभार मानते. धन्यवाद.